So welcome to my YouTube channel. तुम्ही कशा आहात? मजेतच असाल, आनंदित राहा, हॅपी राहा. Digitek ब्रँडची रिंग लाईट मागवलेली आहे. ती ती कशी आहे, काय आहे, ती तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला मी शॉर्टकट मध्ये सांगतो. एलईडी रिंग लाईट आहे, कॉम्बो पॅक मध्ये व्हाईट सिक्स फीट आहे, लाईट स्टँड आहे. मॉडेल नंबर आहे D R L eighteen R T C six. Okay, dual colour आहे, टेम्परेचर म्हणजे दोन कलर मध्ये, एक व्हाईट आणि वॉर्म मध्ये. तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो. Let's see start. तुम्ही बघून घ्या, Digitek brand आहे, एलईडी रिंग लाईट आहे, कॉम्बो पॅक मध्ये हे सिक्स फीट लाईट स्टँड आहे. मॉडेल नंबर जो तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच्यानंतर काय काय दिलेलं आहे, साठ वॅटचं आहे, पॉवर आउटपुट आहे. त्यानंतर डुअल टेम्परेचर आहे, सत्तावीसशे के, पासष्टशे केचा. ओके, तर त्याच्यानंतर तुम्हाला स्टँड बघायला भेटेल. स्टँड आहे, त्याच्यामध्ये वॉल माउंट वगैरे जे जे काय आहे ते सगळे त्याच्यात सेक्शन वगैरे काय असेल ते तुम्हाला दिलेलं आहे. ओके, सो आता आपण रिंग लाईट अनबॉक्सिंग करायला घेऊया. फर्स्ट एम्प्टी बॉक्स आहे, सेफ्टीसाठी, सेफ्टी पर्पज साठी दिलेला आहे. त्याच्यानंतर आपला स्टँड दिलेला आहे. ओके, स्टँड पण बघून घ्या तुम्ही. बॉक्स आता आपण अनबॉक्सिंग करणारच आहोत. त्यामध्ये आपली मेन आता ring L E D. Okay, so असा उत्तम प्रकारे बॉक्स दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फंक्शन काय काय तुम्हाला बघायला भेटेल. रिंग लाईट तुम्हाला दाखवलेले आहे, स्टँड दाखवलं, त्यामध्ये रिमोट देखील दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मेन इम्पॉर्टंट म्हणजे आपल्याला मोबाईल चार्जिंग करण्यासाठी दोन युएसबी पोर्ट देखील दिलेले आहे. सो तुम्हाला आता ओपन केलं ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. केस क्वालिटी देखील ओके. हे आपली आली रिंग लाईट. ओके, त्याच्यामध्ये सेक्शन दिलेले, चैन दिलेले, सॉकेट. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे बघून घ्या. मोबाईल माउंट दिलेला आहे रोटेटवाला. त्याच्यानंतर एक रिमोट दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर मॅन्युअल दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळं कसा कसा यूज करायचा सगळं सांगितलेलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला एक अजून एक होल्डर दिलेला आहे, तो कशाचा आहे ते आपण नंतर यूज कसा होतो ते बघूयात. त्याच्यानंतर अजून एक असेल आपली मेन म्हणजे वायर. आता याच्यामध्ये चैन खोलतो, त्याच्यामध्ये आपल्याला वायर देखील असणार आहे. चैन खोलल्यानंतर बघा ही एवढी वायर दिलेली आहे, किती मीटरची आयडिया नाही मला. I think light हे सगळं झालं. बॅग पॅकिंग पण ओके. सो आपण आता रिंग लाईट ओपन करूयात फर्स्ट, त्याच्यानंतर आपण ओपन करूयात स्टँड. ओके, त्यानंतर आपण आता फर्स्ट कनेक्ट करून बघूयात. ही बघा, ओके, रिंग लाईट आहे. रिंग लाईटचा मॉडेल नंबर Digitek, त्याचं काय काय युजेस कसे कसे आहेत ते तुम्हाला सांगणार. फर्स्ट रोलर दिलेला आहे, कलर आणि वॉर्म दोन कलर मध्ये दिलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर आपला लाईट किती पाहिजे, ब्राईटनेस किती पाहिजे, किती नको आहे त्याच्यासाठी दिलेलं आहे. आता आपल्याला रोल मध्ये करून ठेवूयात. तुम्हाला इफेक्ट दिसत असेलच माझ्या व्हिडिओ मध्ये, किती इफेक्ट आहे काय तुम्हाला दिसत असेलच बघा. सो त्याच्यानंतर आपण एक काम करूयात, ही झाली रिंग लाईट. त्याच्यानंतर आपण रिमोट चेक करून बघूयात. आता स्मॉल सेल घेतलेले आहेत, पेन्सिल सेल याला म्हणतात. सो तुम्हाला आयडिया आहे त्या गोष्टींची. आपण ओके, आता ऑफ ऑन दोन ऑप्शनचे बटन दिलेले आहेत, ऑन ऑफचे ऑन करूयात. त्यानंतर रेड कलरचा दिलेलं बटन, रेड कलरचं बटन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये ब्राईटनेस वगैरे काय असेल I don't know, मला माहिती नाही, आपण चेक करूयात प्रत्येक गोष्टीला. त्याच्यानंतर सगळे बटन दिलेले आहेत प्लस मायनस टाईपचे.
हो, लाईट ब्राईटनेस किती पाहिजे किती नको त्यासाठी. नंतर ऑक्झिलरीचा एक बटन दिलेला आहे, त्याचा युजेस काहीच नाही दिसत. त्यानंतर परत वॉर्म मध्ये, त्यानंतर C C T plus C T minus दोन दिलेले आहेत कलर मध्ये. आणि सेक्शन, सेक्शन तुम्हाला कसा कलर पाहिजे त्यासाठी दिलेले, त्यामुळे डायरेक्ट ऑटो सेट आहेत. सो ओके, हे झालं. त्याच्यानंतरची गोष्ट राहिली, आता आपण स्टॉप करूयात, पॉज करूयात, बंद करूयात. ओके, आता आपण रिमोट आणि रिंग लाईट बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत स्टँड. सिक्स फीटचा स्टँड आहे. सो क्वालिटी देखील गुड आहे. मला सिक्स फीटची आहे. सिक्स फीट म्हटलं म्हणजे माझ्या हाईटनुसारच बघा. सो तुम्हाला दाखवतो माझ्या हाईटनुसार म्हणजेच इतकी आहे. त्यात रिंग लाईट लागले तर अजून हाईट वाढते. सो तुम्हाला फिट करूनच तुम्हाला रिंग लाईटची हाईट, रिंग लाईट युजेस काय ते तुम्हाला बघायला भेटेल, अँगल वगैरे. सो ओके, आपण आता स्टँड सेट करूया. रिंगच्या बॅक साईडला पॉवर बटन दिलेलं आहे, पॉवर केबल दिलेलं आहे, पॉवर केबल सॉकेट आणि U S B port. U S B port म्हणजे मोबाईलसाठी चार्ज करण्यासाठी युएसबी पोर्ट देखील दिलेला आहे. हा मेन फंक्शन दिलेला आहे त्यामध्ये. सो हा मॉडेल तुम्ही बघून घ्या, अं, साठ वॅटचा आहे. त्याच्यानंतर मॉडेल नंबर आहे D R L eighteen R T. किती ऍडजस्ट होते ते तुम्ही बघून घ्या. ओके, लॉक केलेला आहे. लॉक केल्यानंतर माझ्या हायटीपेक्षाच सिक्स फीट त्याच्यावरती जाते हाईट रिंग लागल्यावरती. हो, अँगल सेट करतो. आता तुम्हाला जर फोटोशूट म्हणा, बाकी रील्स वगैरे म्हणा, युट्यूब क्रिएटरसाठी म्हणा, ओके, बेस्ट ऑप्शनसाठी रिंग लाईट आहे. मेन फीचर म्हणजे आपला आहे दोन युएसबी पोर्ट. बाकी नॉर्मल रिंग लाईट तर प्रत्येक भेटतातच बजेटमध्ये. सो मला भेटलेले आहे साडेतीन हजार पर्यंत मला समथिंग भेटलेले आहे, ऑनलाईन परचेस केलेले आहे. सो ऑफरनुसार भेटून गेलेले. I think कितीला सात हजारची प्राइस आहे याची, सात हजार प्राइस आहे, ऑफर मध्ये लावून गेलेली आहे मला साडेतीन हजार पर्यंत गेलेले. सो तुम्हाला जर एखादी व्हिडिओ बनवायची असेल नॉर्मल वगैरे, सो ब्राईटनेस बघा तुम्ही, किंवा फाय. ओके, आता आपण मोबाईल होल्डर लावत आहोत. पण मोबाईल होल्डर लावायचा मेन सेंटरला जो मोबाईल होल्डर आहे त्याचा जो पीसीबी प्लेट आहे त्याची रिंग लाईटची, सो त्याच्या इथं तुम्ही बघून घ्या, मध्येच त्याचा किट आहे. किट म्हणजे पीसीबी प्लेट आहे. सो काय होऊ शकतो, हा हा स्क्रू आहे, स्क्रू जर तिथं जर लावला तर शॉर्ट होण्याची शक्यता आहे. सो त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक वॉल माउंट लावत, चेक करण्यासाठी फक्त साईडला लावत आहे, बघून घ्या माउंट लावतोय. ओके, अशा तऱ्हेने आपण पहिले फिट करून घ्या. फिट करून घेतल्यानंतर मग रोटेट करा. रोटेट करताना जराशी काळजी घ्या, नक्की ओलामध्ये बसलेला आहे की नाही म्हणून. ते उत्तम प्रकारे असा स्टेबल झाला. त्याच्यानंतर स्टेबल झाल्यानंतर तुम्ही तुम्हाला जर क्रॉस पाहिजे, ज्या अँगल नुसार पाहिजे त्या अँगल नुसार तुम्ही मोबाईल. हो मित्रांनो, आता आपण पहिले मोबाईल होल्डरला लावून घेऊया. पद्धतशीर लावून घ्या, काळजी घ्या आपल्या मोबाईलची. आपला मोबाईल आपल्याला माहिती आहे किती झोपतो आपण ते. सो आपण पाहिजे त्या अँगलनुसार लावून घेतोय पहिले फर्स्ट. ओके, आणि मेन म्हणजे बटनांची जराशी काळजी घेत जा. त्याचं कारण असं आहे की बटन जर प्रेस झाली तर मोबाईल स्टक व्हायला टाइम लागणार नाही. ओके, आणि त्याच्यानंतर फर्स्ट आपला मोबाईल उत्तम प्रकारे असा स्टेबल झालाय. त्याच्यानंतर तुम्हाला आता मोबाईलचा चार्जिंग कशी केली जाते ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपण पहिले फर्स्टला लावून बघूया. फर्स्टला युएसबी लावतोय, त्याच्यानंतर आता मोबाईल आपण चेक करूया. आपण आता लावतोय, आणि पहिले ब्राईटनेस कमी करून घेऊया, म्हणजे आपल्याला त्रास नको. मोबाईल आता चार्ज होतोय, नाईन्टी सेवन चार्ज. सो इथे तुम्ही डिस्प्लेला बघू शकता चार्जिंग आहे. एक झाला पोर्ट. त्यानंतर मी आता सेकंड पोर्टला लाव-, आता मी सेकंड पोर्टला लावतोय. सेकंड पोर्ट युएसबी लावलेली आहे. आता त्याच्यामध्ये पण तुम्ही चार्जिंग बघू शकता, चार्जिंग याच्यामध्ये पण नाईन्टी सेवन आहे. आता आपण व्हिडिओ तुम्ही बघितलेली आहेच, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा नक्की. यूट्यूब क्रिएटरसाठी तुम्ही उत्तम प्रकारे अशी रिंग लाईट घेऊ शकता. तुम्ही नॉर्मल घ्यायचं की नाही तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यानंतर मेन पर्पज घ्यायचं कारण तुम्हाला मी पहिले पण स्टार्टिंगला देखील सांगितलेलं आहे. मेन पर्पज घ्यायचं सांग कारण म्हणजे असं आहे की युएसबी, दोन युएसबी पोर्ट आहेत, ते तुम्ही जर घेतलात तर तुम्हाला सारखं सारखं दुसरा एक्सटर्नल बोर्ड घ्यायचा, त्याच्यानंतर चार्जिंगला चार्जर लावायचा आणि मग मोबाईल चार्ज करायचं, तशी झंझट राहणार नाही. सो आपला एका दगडामध्ये दोन पक्षी मारून टाकायची अशी गोष्ट केलेली. Thank you for watching. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.